शेतकरी बांधवांनो नमस्कार. मका आणि स्वीटकॉर्न या दोन पिकांमध्ये कुठलं तणनाशक मारावं हा प्रश्न मला शेतकरी बांधव नेहमी विचारतात. तर शेतकरी बांधवांनो लक्षात ठेवा, एकदा मका बियाणं पेरलं तर वीस दिवसांनी जमीन ओली असताना तुम्ही दोन प्रकारचे तणनाशक निवडू शकता. पहिलं आहे बीएसएफ कंपनीचं टिंजर आणि फ्लक्स आणि दुसरं आहे बायर कंपनीचं लाउडीस आणि अट्राटाप. तर टिंजर हा प्रॉडक्ट प्रति दोनशे लिटर करिता तुम्हाला तीस मिली निवडायचा आहे. यामध्ये कंटेन आहे टोप्रामेझोन आणि फ्लक्स मध्ये आहे अट्राजिन. त्याचबरोबर जर तुम्ही बायर कंपनीचं तणनाशक निवडलं तर तो प्रॉडक्ट आहे लाउडीस. यामध्ये जो घटक आहे तो आहे टेम्बोट्रिओन आणि दुसरा आहे टाटा कंपनीचं अट्राटाप. यामध्ये जे कंटेन आहे ते आहे अट्राझिन. लाउडीसचं प्रमाण आहे प्रति दोनशे लिटर करिता एकशे पंधरा मिली प्रति एकर. मला आता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जर तुम्ही मका पीक लावलेलं असेल तर तुम्ही लाउडीस निवडतात की बीएसएफ कंपनीचं टिंजर. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका आणि आमच्या युट्यूबला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.